नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज दिनांक 28 जुलै 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये मागील आठवड्यातील राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, राज्यातील तूर बाजारभाव ना वर चालले ना खाली चालले. बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये मागच्या आठवड्यात स्थिरता, तर काही ठिकाणचे बाजारभाव हलकेचे वाढताना बघायला मिळालेले असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात मागील आठवड्यात तुरीला काय बाजारभाव होता सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती मित्रांनो बार्शी वैराग या ठिकाणी मागील आठवड्यात आलेली तूर आवक होती 160 क्विंटलची. कमीत कमी दर होते 6091 रुपये, जास्तीत जास्त दर या ठिकाणी 6100 ते 6300 रुपये, तर सर्वसाधारण दर होते या ठिकाणी 6100 रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उदगीर. आवक आलेली होती 6000 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6500 रुपये, सर्वसाधारण दर होते 6657 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6800 ते 6900 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली होती 120 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6105 रुपये, सर्वसाधारण दर होते या ठिकाणी 6130 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6150 ते 6300 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा. आवक आलेली होती मित्रांनो 10,000 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 5875 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6630 ते 6825, सर्वसाधारण दर होते 6370 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मानोरा. आवक आलेली होती 2500 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6170 रुपये, सर्वसाधारण दर 6375, तर जास्तीत जास्त दर 6551 ते 6720 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मालेगाव, जिल्हा वाशिम. या ठिकाणी आवक आलेली होती 850 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे 6300 ते 6500 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6200 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर. आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी 3000 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे 6449 ते 6670 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 6340 रुपये. त्यानंतर बाजार समिती अकोला तूर लाल. आवक आलेली होती या ठिकाणी 7600 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6930 ते 7100 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 6685 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो अमरावती. आवक आलेली होती 15,000 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6350 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6605 ते 6930, सर्वसाधारण दर होते 6477 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती मित्रांनो उत्तर महाराष्ट्रामधून धुळे. आवक आलेली होती 320 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे 4500 रुपये, सर्वसाधारण दर होते 6000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6100 ते 6300 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे यवतमाळ तूर लाल.
आवक आलेली होती 1200 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6200 रुपये, सर्वसाधारण दर होते 6430 ते जास्तीत जास्त दर 6660 ते 6850 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे परभणी. तूर लाल आवक आलेली होती मित्रांनो 190 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6100 ते 6400, सर्वसाधारण दर होते 6050. त्यानंतर बाजार समिती आहे आर्वी. या ठिकाणी मित्रांनो आवक आलेली होती 2100 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे 5900 रुपये, सर्वसाधारण दर होते 6200, तर जास्तीत जास्त दर 6425 ते 6690. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली. तूर लाल आवक आलेली होती या ठिकाणी 45 क्विंटलची. कमीत कमी दर 5400 रुपये, सर्वसाधारण दर 5850, तर जास्तीत जास्त दर 6350 ते 6690. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नांदुरा. या ठिकाणी 700 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5900 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6400 ते 6650 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते या ठिकाणी 6100 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे नागपूर. या ठिकाणी जबरदस्त आवक आलेली होती मित्रांनो, जवळपास 8000 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे 6300 रुपये, सर्वसाधारण दर होते 6638, तर जास्तीत जास्त दर 6750 ते 7000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील तालुका आहे मित्रांनो हिंगणघाट, जिल्हा वर्धा. या ठिकाणी देखील 14,000 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर निघालेले आहे 5800, सर्वसाधारण दर होते 6450 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6810 ते 6950 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अक्कलकोट सोलापूर. कमीत कमी दर निघालेले आहे 5500 रुपये, सर्वसाधारण दर होते 5600, तर जास्तीत जास्त दर 6100 ते 6300. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे चाळीसगाव. या ठिकाणी आवक आलेली होती 95 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 4351 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6030 ते 6300, तर सर्वसाधारण दर होते 6000 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो अंजनगाव सुर्जी. या ठिकाणी देखील 900 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6575 ते 6800 रुपये, तर सर्वसाधारण दर होते 6400 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मेकर. या ठिकाणी आवक आलेली होती 1000 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे 5500 रुपये, सर्वसाधारण दर होते 6200, तर जास्तीत जास्त दर 6400 ते 6600 रुपये. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजनी. तूर लाल आवक आलेली होती मित्रांनो या ठिकाणी 200 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6350 ते 6550 रुपये, तर सर्वसाधारण दर होते 6175 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे मंगरुळपीर, जिल्हा आहे वाशिम.
आवक आलेली होती या ठिकाणी 5000 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 5800 रुपये, सर्वसाधारण दर होते 6300, तर जास्तीत जास्त दर 6545 ते 6690 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे शेगाव, जिल्हा बुलढाणा. 47 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती या ठिकाणी. कमीत कमी दर 5600 रुपये, सर्वसाधारण दर 6140, तर जास्तीत जास्त दर 6350 ते 6685 रुपये. त्यानंतर नेर परसोबन, जिल्हा यवतमाळ, आवक आलेली होती 700 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे 4100 रुपये, सर्वसाधारण दर होते 6000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6100 ते 6190 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो वर्धा तूर लोकल. आवक आलेली होती या ठिकाणी 300 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 6220 रुपये, जास्तीत जास्त दर 6310 ते 6650, तर सर्वसाधारण दर होते या ठिकाणी 6200 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो करमाळा तूर पांढरी. आवक आलेली होती या ठिकाणी 300 क्विंटल पांढऱ्या तुरीची. कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव निघालेले आहे 6700 ते 6800, सर्वसाधारण दर होते 6536 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लासूर स्टेशन. आवक आलेली होती या ठिकाणी पांढऱ्या तुरीची मित्रांनो 365 क्विंटलची. कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव 6575 ते 6675, सर्वसाधारण दर 6530 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती अंबाडोपाडी गोद्री तूर पांढरी. आवक आलेली होती या ठिकाणी 165 क्विंटल पांढऱ्या तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे 5800 रुपये, सर्वसाधारण दर होते 6200, तर जास्तीत जास्त दर 6380 ते 6550. त्यानंतर बाजार समिती औराद शहाजनी. आवक आलेली होती या ठिकाणी 155 क्विंटल पांढऱ्या तुरीची. कमीत कमी दर निघालेले आहे 6201 रुपये, सर्वसाधारण दर होते 6460 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर मित्रांनो 6720 ते 6900 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर बाजार समिती किल्ले धारूर. आवक आलेली होती या ठिकाणी लोकल तुरीची 100 क्विंटलची. कमीत कमी दर 4050 रुपये, सर्वसाधारण दर 6270, तर जास्तीत जास्त दर 6310 ते 6535 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो दुधनी तूर लाल. आवक आलेली होती या ठिकाणी जवळपास 5100 क्विंटल लाल तुरीची. कमीत कमी दर 5500 रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे 6100 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6705 ते 6915 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो मागच्या आठवड्यात अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्रभरातील तूर बाजारभावाचे अपडेट. मित्रांनो, राज्यातील तूर बाजारभावामध्ये कुठल्याही प्रकारची वाढ, मोठ्या प्रकारची वाढ बघायला मिळत नसली तरी बऱ्याचशा बाजार समित्यांचे तूर बाजारभाव स्थिर, तर काही ठिकाणचे हलकेसे बाजारभाव वाढताना आपल्याला मागच्या आठवड्यामध्ये बघायला मिळालेले असून आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, आणखी कुठल्या शेतमालाचे बाजारभाव जर आपल्याला जाणून घ्यायचे असेल तर कृपया व्हिडिओच्या खाली कमेंट करायला विसरू नका. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत मित्रांनो नमस्कार.